राफेल गैरव्यवहार हा राष्ट्रीय प्रश्न आहे, असे असतानाही पंतप्रधान मोदी यांना अशा महत्त्वाच्या प्रश्नावर एकदाही स्वतःहून पुढे येऊन उत्तर देण्याची जबाबदारी घ्यावीशी वाटली नाही, याचे मला आश्चर्य वाटते, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केली. मुस्लिम मराठी साहित्य संमेलनास आले असताना शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची रविवारी मुंबईतील सिल्वर ओक या पवारांच्या निवासस्थानी भेट घेतली. उभय नेत्यांमध्ये तब्बल 2 तास चर्चा झाल्याचं समजतं. विराट कोहलीच्या नेतृत्वात भारतीय संघानं ऑस्ट्रेलियात ऐतिहासिक मालिका विजयाची नोंद केली असून सिडनी कसोटी पावसामुळे अनिर्णित घोषित करण्यात आली आहे. कोहली ब्रिगेडनं ऑस्ट्रेलियाविरुद्धची कसोटी मालिका 2-1 अशी जिंकली आहे. तब्बल 72 वर्षांनी भारतीय संघानं ऑस्ट्रेलियाच्या धर्तीवर कसोटी मालिका विजयाचा पराक्रम केला आहे. किमान वेतन व सामाजिक सुरक्षा या मुद्द्यांवरून खाजगीकरण व कंत्राटीकरणाला विरोध करण्यासाठी देशभरातील कामगारांनी अखिल भारतीय संप 8 व 9 जानेवारी रोजी पुकारला असून त्यात बँकाही सहभाग घेणार आहेत. त्यामुळे या 2 दिवशी देशभरातील बँका बंद राहणार. केंद्र सरकार बनावट परवान्यांना लगाम घालण्यासाठी सरकार लवकरच वाहनचालक परवान्याला आधार कार्ड संलग्न करणे अनिवार्य करणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांनी दिली. भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते रेनगर फेडरेशन सोलापूर असंघटित कामगारांचा महत्त्वाकांक्षी 30,000 गृहप्रकल्पांचा भव्य पायाभरणी समारंभ दिनांक 9 जानेवारी 2019 रोजी ठीक 10 वाजता इंदिरा गांधी पार्क स्टेडियम येथे केंद्रीय रस्ते विकास मंत्री माननीय नितीन गडकरी, केंद्रीय शहर विकास मंत्री माननीय हरदीप सिंग पुरी, महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय विद्यासागर राव, मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस, महसूल मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, गृहनिर्माण मंत्री माननीय प्रकाश मेहता, ऊर्जा मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री माननीय विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री माननीय सुभाष देशमुख यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. आपले नम्र chairman comrade Nalinitai Kalburgi, secretary comrade Yusuf Shaikh, रेनगरचे संस्थापक, मुख्य प्रवर्तक आणि माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर आणि रेनगर फेडरेशन सोलापूर सर्व संचालक मंडळ.
राज्याचे आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला आहे. दीपक सावंत शिवसेनेच्या कोट्यातून मंत्री होते. डॉक्टर सावंत यांच्या विधानपरिषद सदस्यत्वाची मुदत 7 जुलै 2018 रोजी संपली. FC आशियाई चषक फुटबॉल स्पर्धेत भारतानं आपल्या मोहिमेला दमदार प्रारंभ केला. सुनील छेत्रीच्या 2 गोलच्या जोरावर भारतानं थायलंडचा 4-1ने धुव्वा उडवला असून छेत्रीने पहिल्या गोलासह लिओनेल मेस्सीला मागे टाकण्याची कामगिरीही केली आहे. महाराष्ट्र सरकारच्या अधिकारातील सूत्रधारी कंपनीसह महावितरण, महापारेषण व महानिर्मिती कंपन्यातील वीज कर्मचारी, अभियंते यांनी 7 ते 9 जानेवारी या काळात 72 तासांचा लाक्षणिक संप पुकारला आहे. प्रलंबित प्रश्न व महाराष्ट्राच्या ऊर्जा उद्योगाच्या चुकीच्या धोरणाविरोधात राज्यातील 86,000 तर सोलापुरातील 2,000 वीज कर्मचारी संपावर गेले आहेत.
Kantilal Bhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, सोलापूर.